बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
Good evening, welcome to all of you. माझा प्रथम सवाल आहे की स्वप्नीलला पुढच्या मागच्या आठ इनिंग्समध्ये तू नट कसं होता आणि आता न आठ वर्षानंतर इनिंग्समध्ये कसं नट झाला, याबद्दल काहीतरी विवरण करा.
ज्योती, मला असं वाटतं की या प्रश्नाचं उत्तर मालिका बघितल्यानंतर तू मला द्यावंस की आठ वर्षानंतर मी कसा होतो आणि या मालिकेत मी कसा वेगळा आहे.
हम्म.
सो मला मला इतकंच वाटतंय की खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, खूप छान, काय म्हणूया आपण त्याला, लव्ह स्टोरीज आहे, पण खूप इंटरेस्टिंग मांडणी आहे त्याची आणि तो जो प्रवास आहे, म्हणजे मला आवर्जून असं वाटतं की जनरली मी खूप लव्ह स्टोरीज केल्या, मी जनरली लव्ह स्टोरीजसाठी जाणला जातो, पण या गोष्टीबद्दल मी आवर्जून असं सांगेन की जनरली जिथे लव्ह स्टोरी संपते तिथून जीवलगाचा प्रवास सुरू होतोय. त्यामुळे हा रस्ता मीही कधी पाहिलेला नाही, या वाटेवरनं मीही कधी चाललेलो नाही, त्यामुळे मीही इतरांइतकंच उत्सुक आहे की ही लव्ह स्टोरी तर आहे पण अत्यंत वेगळी आणि वेगळ्या धाटणीची लव्ह स्टोरी आहे. त्यामुळे माझ्यासाठी पण हा प्रवास फार रंजक असणार आहे अशी मला खात्री आहे. आणि इतके सुंदर आणि इतके अद्भुत सहकलाकार बरोबर असतील तर सोने पे सुहागा.
आणि जनरली टी व्ही शेड्यूल म्हणजे शूटिंग शेड्यूल भारी अवघड आहे, पण कसं तू बॅलन्स करणार फिल्म शेड्यूल आणि टी व्ही शेड्यूल?
मी ॲक्टर आहे ज्योती, माझं काम आहे ते बॅलन्स करणं. त्यामुळे मला असं वाटतं की कोळशाच्या खाणीत काम केल्यावर काळा रंग लागतो म्हणून क्रिप करण्यात काहीच पॉईंट नाही. So it's my job to do it well. आणि I am a T V product and I am extremely proud of the fact that I am a T V product. त्यामुळे मला मजा येते टी व्ही करायला. इनफॅक्ट या मालिकेमुळे, स्टार प्रवाहामुळे मला पुन्हा एकदा संधी मिळते to go back to my roots, to revisit where it all started from. त्यामुळे मी खूप खरं तर थँकफुल आहे स्टार प्रवाहाचा की मला परत टी व्ही करता आलं, रेग्युलर डेली सोप फॉर्मॅटमधला शो करता आला. हॅव्हिंग सेड that, हा रेग्युलर डेली सोप फॉर्मॅटचा शो नाही आहे आणि ते तुला बघितल्यावर कळेल. ते मला असं वाटतं की प्रोमोवरनं बऱ्यापैकी तो अंदाज आलाच असेल, पण खूप एक्सायटेड आहे आणि खूप मजा येणार आहे.
आणि अमृता, बाकी तिघे जण टी व्हीमधून आता फिल्ममध्ये आलाय, पण तू फर्स्ट टाइम टी व्हीमध्ये एंट्री करते.
येस.
What attracted you आणि किती स्केप्टिकल होती तू आता फिल्म ते टी व्हीला जाते?
फ्रँकली ज्योतिजी, कसं आहे ना की I was not skeptical at all. मागच्या वेळेस मी मागच्या वर्षी मी दोन बॉलिवूड फिल्म्स प्लस वेबसिरीजमध्ये लिटरली पदार्पण केलं. सो मला असं वाटलं की आता देव जर का आपल्याला देतोच आहे चान्सेस वेगवेगळ्या ठिकाणी पदार्पण करायचे, तर मग करूया you know. आणि कुठे ना कुठेतरी I feel today, like Swapnil also said मगाशी की you know the boundaries between films and television and web series हे सगळं ना नाहीसं होत चाललेलं आहे. Everybody is working everywhere, म्हणजे right from writers to directors. Now today look at Satish also you know. So नाही म्हटलं तरी you know आपण जर का बाउंड्रीजमध्ये राहायचा प्रयत्न केला तर आपण तिथल्या तिथेच राहू आणि तिथल्या तिथे कोणाला राहायचं? We are not furniture, right? So कुठे ना कुठेतरी आपण रिस्क घेणं खूप गरजेचं आहे. माझ्यासाठी the content was very important. What I am doing in a film or a web series or a serial today per se is very important, Jyotiji. मी एक कॅरेक्टर म्हणून किती त्याला न्याय देऊ शकणार आहे आणि ते कॅरेक्टर कितपर्यंत लोकांपर्यंत पोहोचेल. आणि मला असं वाटतं की याआधी मी जवळपास पाच ते सहा रियालिटी शोज केलेले आहेत आणि टी व्हीची ताकद ही काय असते ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आपण अतिशय थोड्या वेळात लिटरली लोकांच्या घराघरात, मनामनात पोहोचतो आणि मग I just didn't want to give up that chance you know. So मग मी घेतलं हे.
Thank you.
हां,
अरे हॅलो,
हॅलो. पण ट्रेलर आवडला, फार चांगला आहे. पण मला उत्कंठा आहे, तुमचे कॅरेक्टर्स काय आहेत? इन वन लाईन म्हणजे काय तुमचा गुंता काय आहे?
सर, आमची मनापासून अशी इच्छा आहे की आम्ही तुम्हाला वारंवार भेटावं आणि वेगवेगळ्या माध्यमांमधनं तुमच्याकडे उलगडत जावं. पण जर तुम्ही म्हणजे आम्ही तुम्हाला एवढे आवडत नसू की आजच सगळं सांगायचं तर मला असं वाटतं की आठ एप्रिलला शो एअरवर येतोय आणि उद्या सकाळपासून रोज काही ना काहीतरी तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत.
नाही, पण ब- ते हा.
तर मला असं वाटतं की उत्कंठा थोडीशी ताणूया. मी इतकं सांगतो आत्ता की जी गोष्टीचा गाभा आहे तो मी तुम्हाला सांगतो की जिथे जनरली जिथे लव्ह स्टोरी संपते तिथे या गोष्टीचा पहिला भाग सुरू होतो. त्यामुळे ते खूप इंटरेस्टिंग आहे. कॅरेक्टर्सबद्दल म्हणाल तर मी नावं सांगू शकतो फार फार तर तुम्हाला आमच्या कॅरेक्टर्सची. माझं नाव विश्वास आहे आणि तो एक लेखक आहे.
मी काव्य आहे आणि अतिशय आजची आघाडीची अशी ती मुलगी आहे. तिने स्वतः स्वतःचं एक एम्पायर उभं केलेलं आहे आणि अत्यंत जेन्युइन, अल्लड, हट्टी अशी ही मुलगी आहे.
मी विधी आहे, अ, जी गर्ल नेक्स्ट डोअर आहे आणि अ, अत्यंत प्रेमळ, स्वतःचं काम आणि घर दोन्ही असं छान बॅलन्स करत असते.
आणि मी निखिल आहे, अगदी आयडियल हजबंड वाटेल असा आहे.
वाटेल जे कुतूहल तिकडेच सुरू होतंय,
सॉरी,
तिथूनच कुतूहल सुरू होतंय.
खरंय. आणि तुम्ही जे म्हणालात की तुम्ही आता सुरुवातीला प्रश्न विचारलात की गुंता काय आहे नक्की, तर तोच आहे, गुंताच आहे. आणि तो खूप मोठा गुंता आहे जो आठ एप्रिलपासनं उलगडत जाणार आहे, जो तुम्हाला कळत जाईल.
म्हणजे मी मी नीट बघितला ट्रेलर.
डेफिनेटली.
पण माझा हे ट्रेलर पाहायच्या अगोदर निर्मात्यांशी जे बोलणं झालं, तिथे बसलेले आहेत, त्यांचं पाटानिशी ते आलं, पण ते ते आमचं जे बोलणं झालं ते सांगतो की आता टी व्हीचं जग असं आहे की तुम्ही सुरुवातीलाच एक चांगला टेक ऑफ घेतला पाहिजे.
पाठारे.
तुम्ही पहिल्यापासून वर राहाल ना, तुमची सिरियल बरोबर वर राहाल. तर मला वाटतं ही सिरियल आहे तशी.
Sir, thank you so much.
Thank you so much.
तुम्ही खूप अनुभवी आहात, तुमचा खूप मोठा अनुभव आहे या क्षेत्रातला दिलीप सर. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल तर means a lot for all of us आणि our entire team wants to thank you for that, कारण your opinion counts. Thank you so much.
Sir, ह्या मालिकेचा दिग्दर्शक उमेश आहे. निर्माते तुमच्यासोबत बसलेत. तुम्ही मगाशी पण म्हणाल तुमची खूप गहिरी दोस्ती एवढ्या वर्षांची. पण सर खरंच सांगतो, अं, इतके रिस्पॉन्सिबल आणि इतके स्वतः टॅलेंटेड हे सगळी मंडळी आहे की मला खरंच काहीच इंटरफिअर करायची गरज लागणार नाही ही खात्री आहे मला. म्हणूनच इतक्या चांगल्या आणि रिस्पॉन्सिबल माणसांच्या हातात ह्या सगळ्या दुवा दिलेल्या आहेत. माझा आणि रविकांत सरांचा संपूर्ण विश्वास आहे या टीमवर.
दुसरी गोष्ट अशी की हा जो मालिकाचा प्रवास आहे, आता तुम्ही छान करताय, आम्हालाही आवडते, पण जसजशी मालिका पुढे सरकत जाते तस तसे वरिष्ठ अधिकारी आता हा बदल करा, आता हे यायला पाहिजे, आता इथे साधू महाराजांना बुवाबाजी करा, असं काहीतरी सजेस्ट केलं जातं. तुम्ही दिग्दर्शक म्हणून या गोष्टीकडे किती पाहताय?
सर, आम्ही म्हणूनच आयडिया केल्या, वरिष्ठ अधिकारी आम्हीच झालोत.
सर
हा सतीश,
आणि आणि माझ्या ह्या वाक्याला रविकांत सबनवीसांचा सपोर्ट आहे असं मी मान्य करतो.
सतीश.
तुम्ही जे व्यक्त केलं त्याप्रमाणे चालू राहावं असं माझी इच्छा आहे. पण आता मला असं म्हणायचं की बरेचसे मालिकेत काम करणारे कलाकार दुपारच्या वेळेला नाटकाला वेळ देतात. तुम्ही एक नाटक सोडून या गोष्टीकडे अधिक लक्ष देताय, तर नाटक करून हे असं काय करता आलं असतं का?
सर, मी नाटक करतोय म्हणजे नाटक करतोय म्हणजे नाटकात काम करतोय. गेले दोन तीन दिवस कदाचित माझा फोटो येत नसेल, पण ते माझं माझ्या निर्मात्यांमधलं आणि माझ्या सहकलाकारांबरोबरची एक अरेंजमेंट आहे. आम्ही इन कॉम्बिनेशन ऑफ टू आणि थ्री असं ते नाटक करणार आहोत. त्यामुळे खूप कमी कलाकारांना किंवा माणसांना हे हे मिळतं, हा लाभ असतो की नाटकात सुद्धा काम करता येत आहे. काही मंडळी आहेत जे विश्वास ठेवत आहेत, त्यामुळे म्हणतात की नाटकात पण कर काम, मालिकेंचं काम पण बघ, तुझं तुझं काही असेल तरी पण करत राहा. त्यामुळे देवाचे मनापासून आभार आहेत की सगळे सांभाळून घेत आहेत आणि खूप व्यवस्थित बॅलन्स करू शकतोय. थोडंसं यश ह्याच्यात बायकोचं पण आहे, कारण का तिचा सगळा वेळ दुसरीकडे देतोय मी.
बरं, तुमची स्पर्धा कुठल्या मालिके कुठल्या चॅनलबरोबर आहे का?
सर, स्पर्धा असलीच पाहिजे आणि माझं असं म्हणणं आहे, आज स्पर्धा इतकी अटीतटीची आहे फक्त चॅनल्स बरोबर नाही, आज ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आपल्या तोंडावर अंगावर सातत्याने होर्डिंग्स मोठे मोठे लावून ओरडतायत. आज नवीन जनरेशनकडे मोबाईल फोन्स आलेत, ते ॲप डाउनलोड करतात आणि कार्यक्रम बघतात. त्यामुळे स्टार प्रवाह, रविकांत सबनवीस, आमची अख्खी टीम ह्या शोच्या मागे हेतू हाच आहे. प्रोमो बघितल्यानंतर कोणालाही असं वाटेल की हा कुठल्याही ओ टी टी प्लॅटफॉर्मच्या किंवा कुठल्याही कॉन्टेंटच्या तोडीस तोड कॉन्टेंट आहे आणि आपण जर ही मालिका नाही बघितली तर आपण काहीतरी मिस करतोय. फ्रँकली स्पीकिंग, आमचं स्टार प्रवाह स्टार प्रवाहाच्या टीमचं सध्या हेच एक धोरण आहे की जास्तीत जास्त रसिक प्रेक्षकांना आपण आपल्याकडे कसं खेचून घेऊ, त्यांचं लक्ष आपल्यापर्यंत कसं वेधून घेऊ आणि त्याच्यासाठीच हे जे काही सगळं रचलं जात आहे ते आहे, सो that रसिक प्रेक्षकांना शंभर टक्के निखळ एंटरटेनमेंट देता येईल.
सतीश, मी स्वप्नीलला माझी प्रश्न विचारला होता, लोकसभा निवडणूक आहे, वातावरण निवडणुकीचं आहे आणि अशा वेळी मालिका सगळ्या लॉन्च करण्याचं कारण काय?
हो
रिस्क फॅक्टर होता टी आर पीचा.
सर, एवढा स्ट्रेस होणार त्यांना त्या इलेक्शन नंतर, काहीतरी करमणूक पाहिजे ना. आणि घरी आल्यानंतर किंवा घरी यायची एक ओढ असली पाहिजे. Swwapnil Joshi, Amruta Khanvilkar, Siddharth Chandekar, Madhura Deshpande, स्टार प्रवाह, ही ओढ असलीच पाहिजे ना सर.
अ, आता जे मालिकेमध्ये चारही कलाकार दिसत आहेत ते वेगवेगळ्या माध्यमांमध्ये आणि सिनेमांमध्ये काम करतायत, प्रचंड बिझी आहेत. सर्वसाधारण मालिका सुरू झाली की ती चालते तेवढी चालू द्यावी असं एक धोरण असतं. पण हे कलाकार बघता, ह्यांचे इतर काही प्रोजेक्ट बघता, ह्या मालिकेचे काही मर्यादित भाग असणार हे असं काही ठरवलं आहे का?
ह्या सगळ्या कलाकारांनी सर्वात पहिल्यांदा हाच जबाबदार प्रश्न विचारला आणि त्यांना आमच्या सगळ्या टीमतर्फे, सॉरी मी उमेशच्या वतीने उत्तर देतो, नंतर उमेश पण बोलेल, पण आमच्या सगळ्या टीमचं, मग ते शूटिंगवर असू देत किंवा स्टुडिओमध्ये असू देत, आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ही गोष्ट ज्या दिवशी संपेल त्या दिवशी ही मालिका संपेल. आता असा विचार नको ही पण संपवणार कधी आहात तुम्ही. या गोष्टीला एक नक्की शेवट आहे, कारण का आपल्या समोर बसलेले कलाकार प्रचंड प्रमाणात बिझी आहेत, पण ही गोष्ट, या गोष्टीची सुरुवात आणि शेवट ऑलरेडी आखला गेला आहे. त्यामुळे त्या आखीव डिझाईनमध्ये जितकं शक्य होईल तितकं करायचा प्रयत्न करू. तुम्ही जर ह्या कलाकारांना मिस करायला लागलात तर आम्ही सहा महिन्यांनी ह्याच कलाकारांबरोबर वेगळी मालिका घेऊन यायचा विचार करू. शेवटचं वाक्य महत्वाचं आहे. उमेश, तुला काही बोलायचं दिग्दर्शक म्हणून प्लीज.
हो, मला फक्त एवढंच सांगावंसं वाटतंय की आत्ता तुम्ही जे म्हणालात की सतीश हा खूप सृजनशील दिग्दर्शक आहे, तर त्याचा प्रत्यय तुम्हाला खरंच मालिकांच्या माध्यमातून नव्याने येणार आहे. कारण की त्यांनी ज्या पद्धतीने विषय निवडलेत आणि ज्या पद्धतीने त्याचं क्राफ्टिंग म्हणतो आपण, जे खूप महत्त्वाचं असतं, ते ऑन पेपरच केल्यामुळे ते मांडताना खूप वेगळी मजा येते. त्यात असे इतके छान दिग्गज कलाकार दिल्यामुळे ते अजून खुलून आणण्यात मजा येते. आणि एवढं सगळं असल्यानंतर ते लोकांना नाही आवडलं तर हे खरंच खूप मोठं आश्चर्याचं हे असेल. तर मी खरंच प्रेक्षकांना हा विश्वास देऊ इच्छितो की खऱ्या अर्थाने तुम्ही ह्या मालिकेत गुंताल.
वा,
अ, सतीश, अ, मगासपासून तुम्ही आता म्हणालास की अ, अधिकारी म्हणून तू आता या याच्यावरती बघतोयस कार्यक्रम डिझाईन करताना, अ, जसं आता उमेश म्हणाल की अ, सर्जनशीलता ही जी फेज आहे तुझी कलाकार दिग्दर्शक म्हणून अ, अनुभव घेतल्यानंतर आता अधिकारी पदावर वेगवेगळ्या प पद्धतीने कार्यक्रम डिझाईन करणं, तू स्वतः याबद्दल ही फेज कशी अनुभवतोयस, तुझे थॉट्स काय त्यामागे? आणि हाच प्रश्न मला स्वप्नील, अमृता आणि सिद्धार्थ सिद्धार्थला पण विचारायचा आहे की अ, अशा पद्धतीची टीम येणं हे खूप अ, अ, दिवसांनी घडतं असं म्हणायला पाहिजे, तर तुमच्या तिघांचा अनुभव काय आहे अशा पद्धतीची टीम एकत्र छोट्या पडद्यावर का येते?
मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी एका फटक्यात देऊ शकतो की मला माहीत नाही रविकांत सरांना काय सुचलं आणि त्यांनी मला फोन केला आणि काय माझ्यात त्यांनी पाहिलं आणि म्हटलं की माझ्या मला भेटायला प्लीज ये आणि माझ्या डोक्यात असा असा एक प्लॅन आहे. आणि त्यांनी मला हा प्लॅन सांगितल्यानंतर मी अजिबात विलंब न करता म्हटलं हो सर, मला करायला आवडेल. कारण का प्रत्येक वेळी मनात कुठेतरी, ते मी त्यांना पण पहिल्या मीटिंगमध्ये सांगितलं की, आणि इनफॅक्ट तो फोन जेव्हा आला ना तर स्वप्नील माझ्यासोबत होता. आम्ही मुंबई पुणे मुंबईचं डबिंग करत होतो आणि मी त्यांना भेटल्यानंतर त्यांना इतकंच सांगितलं की होय, I am a very proud T V product. Me me T व्हीतनं निर्माण झालो आहे, मी टी व्हीतनं माझ्या रसिक प्रेक्षकांपर्यंत घराघरात पोचलो आहे. त्यामुळे कधीतरी असं खूप वाटायचं की आपल्याला काहीतरी जर सशक्त एका वेगळ्या भूमिकेत जाऊन, टी व्ही विश्वाच्या एका वेगळ्या भूमिकेत जाऊन करता आलं तर कदाचित काम करताना आपल्याला ज्या गोष्टी जाणवतात की ह्या अशा असायला हव्या होत्या त्या करता येतील. माझा हाच प्रयत्न आहे आत्ता की त्या करून बघाव्यात. त्यासाठी मी पुन्हा एकदा स्टार प्रवाह आणि रविकांत सरांचे खूप आभार मानीन की संपूर्ण विश्वास ठेवून ते ऐकतायत आणि त्या सगळ्या आयडियाजना ते बॅक करतायत. त्यामुळे मला खूप असं वाटतं रेश्मा की येणाऱ्या तीन चार महिन्यात रिपोर्ट कार्ड येईल आणि मग बघूया काय होतं. Over to you guys.
नाही, मला असं वाटतं की <clears throat> सतीशबद्दल मी हक्काने असं सांगू शकतो की तो आयुष्याच्या कुठल्याही फेजमध्ये जरी असला ना आणि कुठल्याही खुर्चीवर असला, मग तो ॲक्टर असला, डिरेक्टर असला, चॅनलमध्ये असला, तरी तो हाडाचा टेक्निशियन आहे. आणि हेच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे, कारण at heart he is a worker, he is a technician. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचं, आता तो डिसिजन मेकिंग कॅपॅसिटीमध्ये आहे, पण तिथे पण तो टेक्निशियनच आहे. त्यामुळे मग तो टेक्निशियनचे प्रॉब्लेम जास्त बेटर समजून घेऊ शकतो. तो लेखक आहे, त्यामुळे तो लेखकांचे प्रॉब्लेम बेटर समजून घेऊ शकतो. तो दिग्दर्शक आहे. सो I think त्याच्यातला टेक्निशियन जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो कुठल्या का फेजमध्ये जाईना, he will always be a technician and a proud one at that.
मला फोन जर का सतीशने नसता केला तर मी हे कधीच केलं नसतं, इतकं सिम्पल आहे ते. आणि माझा त्याच्यावरती अंधविश्वास आहे ॲक्च्युली, <laughs> असं नाही म्हटलं पाहिजे हा हा शब्द मे बी, बट मी सतीशला आजही म्हणते किंवा मी बाकी सगळ्यांनाही म्हणते की जर का सतीशने मला हा फोन नसता केला की अमृता तू हे कर, तर मी हे कधीच केलं नसतं. आणि माझ्यासाठी तो जे म्हणतो त्याला एक वजन असतं किंवा त्याला एक दिशा असते आणि माझ्याहून जास्त ना तो खूप अनबायसली प्रत्येक कलाकाराबद्दल विचार करतो. आणि त्याच्यानंतर आयरिस प्रोडक्शनसारखं एक प्रोडक्शन आहे ज्याला म्हणजे मी जे म्हणाले ते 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 हो म्हणाले त्या गोष्टींना. म्हणजे आजपर्यंत I don't think की सरांनी नाही अमृता हे नाही होणार आजपर्यंत मी ऐकलेलं नाही आहे. I know की प्रवास आत्ताच सुरू झाला आहे, पण जे काही I think खटके उडायचे असतात किंवा हो नाही व्हायचं असतं ते सुरुवातीलाच होतं. एकदा आपली गाडी निघाली की मग ती निघतेच. It's as simple as that. So इतक्या अप्रतिम एन्व्हायरमेंट इतक्या अप्रतिम एन्व्हायरमेंटमध्ये तुम्हाला असं you know काम करायला मिळतंय आणि लोकांना हवं आहे की तुम्ही इकडे काम करावं आणि ते तुमची काळजी घेत आहेत, हे कोणाला नको हवं असेल. You know it's it's more like pampering, it's coming home, that's it.
मी माझं स्वप्न होतं सतीश सरांबरोबर काम करायचं ॲक्च्युली, पण काम न करता सुद्धा त्यांच्यावरती एक विश्वास विश्वास म्हणजे तो असं सतीश राजवाडे म्हटल्यावरती एक कमाल काम असा एक असतंच असतं. त्यामुळे माझ्यासाठी हा प्रोजेक्ट खरंच खूप जास्त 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 स्पेशल आहे. आणि पाठारे सर माझी पहिली सिरियल सरांची आहे, त्यामुळे मी मगाशी म्हणलं तेच की घरी आल्याचा जो एक फील येतो आणि त्यात परत सतीश सरांबरोबर काम करायला मिळतंय, ही माझ्यासाठी एक फारच फारच कमाल गोष्ट आहे.
मी जसं म्हटलं की माझी सुरुवात ही स्टार प्रवाहापासून झाली आणि ती सतीशपासून झाली आहे, कारण त्यांनी मला अभिनय करायला शिकवलं आहे, त्यांनी मला कॅमेऱ्यासमोर उभं राहायला शिकवलं आहे, त्यांनी मला इंटेन्सिटी आणायला शिकवलं आहे, त्यांनी मला इन्स्टिंक्टिव्हली काम करायला शिकवलं आहे. सो ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि हे सगळं शिकल्यामुळे मी इतकी वर्ष आत्ता काम करू शकतोय आणि ते मी आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही.
सो हे एक महत्त्वाचं कारण होतं या प्रोजेक्टमध्ये येण्यासाठीचं. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आयरिस प्रोडक्शन्स, त्यांच्याबरोबर एक मालिका करायची संधी मला मिळाली होती. मला आठवतंय, एक छोटासा किस्सा तुम्हाला सांगतो की त्या मालिकेची जेव्हा सुरुवात आम्ही केली तेव्हा पहिला एक अख्खा महिना, म्हणजे असं समजूया सत्तावीस दिवस आम्ही नाईट शूट्स करत होतो. आम्ही संध्याकाळी सात ते सकाळी सात असं आमचं शूट शूटिंग चालायचं. एव्हरी डे खूप दमायचो, झोप नीट नाही मिळायची. पण महिन्याखेरीस विद्याधर पाठारेंनी आम्हाला, आम्ही जरी सत्तावीस दिवस शूट केल केलं असलं तरी त्यांनी आम्हाला एकतीस दिवसांचे पैसे दिले होते. हे कुठलाही प्रोड्युसर करत नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं की हे तुम्ही कलाकारांनी माझ्यासाठी, आमच्यासाठी जे केलंय, तुम्ही आम्हाला जे दिलंय त्याच्यासाठीचं हे गिफ्ट आहे. हे एकच महिना मिळेल, बट
म्हणजे ही खंत आहे तुझी, मी just asking.
but but it was ते जेस्चर मनात राहतं आणि ते जेस्चर आयुष्यभर माझ्या मनात राहिलंय. कारण मी मी फॉलो करायला लागलो होतो, मी सतीशला फॉलो करायला लागलो, मी विद्या सरांना फॉलो करायला लागलो, मी त्यांचं बघून पांढरी गाडी घेतली. सो माझ्यासाठी हे खूप महत्त्वाचे लोक आहेत आणि त्यांच्याबरोबर एकत्र पुन्हा एकदा सुंदर काम करायची संधी मिळत असेल तर सोन्याहून पिवळं म्हणजे तेच असणार आहे. अगेन स्वप्नील, त्याच्याबरोबर सुद्धा मला एका चित्रपटात काम करायची संधी मिळाली होती, पण मला असं वाटत होतं की खूप काम करायची संधी नाही मिळाली अजून. मला माझं असं पोट भरलेलं नाही आहे, मला मला खूप जेवायचं आहे मला स्वप्नील बरोबर. प्लस आम्ही दोघंही खूप जास्त फुडी होत आणि आमच्या चर्चा रंगतात जेवणाबाबतीतल्या, सो ती एक मैत्री वेगळीच आहे. आणि अमृतावर आणि तिच्या कामावर, तिच्या दिसण्यावर, तिच्या चालण्यावर, तिच्या स्टाईलवर माझं प्रेम आहे, माझं मनापासून प्रेम आहे, कारण ती खूप सुंदर आहे, ती माणूस म्हणून खूप सुंदर आहे. आणि मधुरा माझी कॉलेजमधली मैत्रीण आहे. सो हे फार कमी वेळेला जुळून येतं की सगळं आपल्याला हवं तसं आहे, सगळं आपल्या मनासारखं आहे, स्टोरी उत्तम आहे आणि चॅलेंजिंग आहे. म्हणजे आम्ही टी व्ही करतोय म्हणजे आम्हाला दडपण नाही आहे अशातला भाग नाही. आम्ही खूप टेन्शनमध्ये आहोत कारण खूप अवघड काम आहे तुमच्यापर्यंत पोहोचणं. सो let's see, आठ एप्रिलपासनं तुमच्या समोर येईल. काय वाटतंय आम्हाला सांगा. We will always improve ourselves.
अ, मला एवढंच विचारायचं की सध्या आम्ही ज्या मालिका पाहतोय तर त्याच्यामध्ये अनेक कॅरेक्टर्स असतात, दहा बारा पंधरा एन नंबर ऑफ, म्हणजे फॅमिली मेंबर्स असतात दोन्ही बाजूचे, हिरोच्या बाजूने हिरोईनच्या बाजूने. आता चार पात्रांमध्ये अख्खी मालिका रंगवायची म्हटल्यावरती एका काही एपिसोड पुढे गेल्यानंतर थोडीशी मोनोटनी येण्याची शक्यता असते. तर मग हीच चार पात्र आहेत, बाकीचे आम्हाला अजून माहीत नाही आहेत, असं आहे का मुळात कथाच अशी ठेवली की चारच पात्रांमध्ये खेळवायची आहे? काय नक्की केलं?
नाही नाही, डेफिनेटली दैनंदिन मालिका म्हटल्यावर चार पात्रांमध्ये ते नाटक होऊ शकत नाही. तर ह्यांच्या प्रत्येकाच्या फॅमिलीज आहेत, त्यांच्यातही आपापसात एक वेगळी रिलेशनशिप आहे, त्याची एक गुंतागुंत आहे, पण जी आपल्याला हळूहळू ह्यांच्या प्रवासात थ्रू उलगडत जाणार आहे.
सो त्यामुळे त्यांचं इंट्रोडक्शन हे त्या त्या वेळी म्हणजे योग्य वेळ आली की ते पात्र कथेमध्ये इन होणार आणि त्याचं त्याचं काम करणार. म्हणजे या मालिकेचं वैशिष्ट्य तेच आहे की नगाला नग आई आहे म्हणून ती प्रत्येक सीनमध्ये आहे <laughs> आणि वडील आहेत तर अरे ते दिसले पाहिजेत कारण आई वडील घरात असतात. तर अशा पद्धतीचं क्राफ्टिंग या सिरियलचं नाही आहे. म्हणूनच मी I I was thankful to Satish की त्यांनी खूप विचारपूर्वक आणि म्हणजे मी म्हटलं ना की जसं पे ऑन पेपरच त्याची बांधणी इतकी उत्तम केलेली आहे की तिथे कुठेही कंटाळवाणा प्रसंग नाही आहे. आणि हे काय हा सीन का दाखवतो, म्हणजे तुम्हाला तुम्ही हा प्रश्न विचारला नाही हे छान वाटलं मला, पण असं बऱ्याचदा विचारलं जातं की मालिकेत इतके कंटाळवाणे सीन का दाखवता, तर त्याचीही बरीच कारणं असतात जी मी आत्ता उलगडू इच्छित नाही. पण पण ह्या मालिकेचा वैशिष्ट्य हेच आहे की इथे विनाकारण एकही सीन नाही आहे, त्याला प्रत्येक सीनला काहीतरी कारण आहे, ते कथानक पुढे घेऊन जाणारा सीन आहे आणि त्याच्यातनं उलगडत जाणारा प्रवास आहे basically.
आणि त्याचं खूप
Which brings me yes which brings me to आमचा लेखक पराग कुलकर्णी.
करेक्ट, परागबद्दलच.
I think Parag me I think खूप दिवसांनी मी मालिकेचं स्क्रिप्ट असं वाचलं, ज्याची पहिली गोष्ट म्हणजे आत्ता सव्वीस भागांचं स्क्रिप्ट हातात आहे.
Yes.
ज्यांना टी व्ही कळतो त्यांना कळेल मी काय म्हणतोय ते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सेटवर शूटिंग करताना त्यातलं एकही वाक्य कमी करावंसं किंवा बदलावंसं वाटत नाही. मला असं वाटतं की दैनंदिन मालिका लिहिताना जर लेखक हे अचीव करू शकला तर ती खूप मोठी गोष्ट आहे आजच्या स्ट्रेस आणि प्रेशरमध्ये. आणि I think परागनी फॅन्टॅस्टिक लिहिलं आहे हा show.
या Of course, खरंच. Okay, yeah, thank you, thank you everyone, thank you so much.
Thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.